दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आज मुंबईत मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या मंत्रिमंडळ बैठकीसाठी उपस्थित होते. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज तब्बल एकोणीस मोठे निर्णय घेण्यात आले. यामधील तीन निर्णय व्हावेत ही दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची इच्छा होती. अजित पवार यांनी या तीन निर्णयांसाठी प्रयत्न केले होते आणि पाठपुरावा केला होता. अजित पवार यांनी सुचवलेल्या तीनही निर्णयांवर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब झाला आहे. बारामतीत क्रीडा संकुलासाठी पंचाहत्तर कोटी रुपयांच्या अंदाजपत्रकास मान्यता मिळाली आहे. वालचंदनगर रत्नापूर एमआयडीसीसाठी एक हजार एकर जागा उपलब्ध करण्याचा दुसरा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच राज्यात अकरा अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an